नमस्कार मित्रांनो. भारत आपला देश आहे आणि आपला भारत देश हा लोकशाही मूल्यांवर आधारलेला देश आहे. आणि लोकशाही म्हटलं की निवडणुका येणारच. हो, आपल्या भारतातही निवडणुका होतात. अगदी गाव पातळीवरील ग्रामपंचायत, राज्य पातळीवरील विधानसभा ते देश पातळीवरील लोकसभा या सर्वच निवडणुका आपल्या भारतात होतात. आणि हो, तुमच्या आमच्यासारखे भारताचे जागरूक नागरिक यामध्ये नेहमीच आपला मतदानाचा हक्क बजावतात. पण मित्रांनो, आपण ज्यावेळेस मतदानाचा हक्क बजावतो त्यावेळेस आपल्या मनात एक आशा असते की आपल्या या एका मतदानाने आपल्या देशाचा विकास होईल, आपल्या राज्याचा विकास होईल. पण खरंच असं घडतं का? अहो, देशाचा विकास सोडा, पण येथे फक्त घाणेरडे राजकारण सुरू होते. आणि हीच परिस्थिती आज माझ्या महाराष्ट्राची झाली आहे. आणि त्यामुळेच मी स्पर्धक गौरव प्रधान आज Bolu Barach Kahi या ऑनलाईन व्यासपीठाच्या माध्यमातून तुमच्यासमोर माझे विचार मांडणार आहे. आणि आपला आजचा विषय आहे महाराष्ट्राची राजकीय परिस्थिती. मित्रांनो, आपण महाराष्ट्राची राजकीय परिस्थिती पाहूच, पण त्या अगोदर जाणून घेऊ महाराष्ट्र म्हणजे काय. महाराष्ट्र म्हणजे आमच्यासाठी एक राष्ट्रच आहे, तो स्वाभिमान आहे, अभिमान आहे. अहो, संतांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी म्हणजे महाराष्ट्र. भारतीय स्वतंत्र चळवळीचे पहिले नेते आपल्या लिखाणातून आणि पत्रकारितेतून त्या ब्रिटिश सरकारला जाब विचारणारे आणि स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच असे त्या ब्रिटिश सरकारला ठणकावून सांगणारे लोकमान्य टिळक यांची जन्मभूमी म्हणजे महाराष्ट्र. उच्चवर्णीय लोक ज्यावेळी दलितांवर, शोषितांवर धर्माच्या नावाखाली अन्याय अत्याचार करत होते, अशा वेळेस भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या ठिकाणी चवदार तळ्याचा सत्याग्रह केला आणि ज्या ठिकाणी ज्या पावनभूमीवर सामाजिक सबलीकरणाचे कार्य केले, अशी पावनभूमी म्हणजे माझा महाराष्ट्र. स्त्रीने शिक्षण घेणे म्हणजे केवळ पाप मानले जायचे आणि अशा या काळामध्ये, अशा बिकट परिस्थितीमध्ये समाजाचा अन्याय व रोष सहन करत महात्मा ज्योतिबा फुले व देवी सावित्रीबाई फुले यांनी स्त्रियांसाठी जिथे पहिली शाळा उभारली ती पावनभूमी म्हणजे माझा महाराष्ट्र. एवढंच नव्हे, 17व्या शतकामध्ये ज्यावेळेस परकीय आक्रमक भारतावर आक्रमण करू पाहत होते, भारतातील लोकांवर अन्याय अत्याचार करत होते, अशा काळात महाराष्ट्राच्या या पावनभूमीतून 18 पगड जाती एकत्र करून स्वराज्याची शपथ ज्यांनी घेतली आणि स्वराज्य स्थापन ज्यांनी केलं, अशा छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्माने पावन झालेली भूमी म्हणजे माझा महाराष्ट्र. थोडक्यात सांगायचे झाल्यास स्वातंत्र्य, समता, बंधुता, शिक्षण यांचा उगम ज्या ठिकाणी होतो तो माझा महाराष्ट्र. मग या अशा महान राष्ट्रात म्हणजेच आपल्या महाराष्ट्रात असे घाणेरडे राजकारण कुठून आले, कसे आले, कोणी आणले? अहो, सामान्य व्यक्तीला आपण राजकारणाबद्दल विचारलं तर तो राजकारणाबद्दल वाईटच सांगेल. मग इतका राजकारण खरंच इतकं वाईट आहे का?
राजकारणाचा अर्थ काय? सर्वांनी एकत्रितरित्या निर्णय घेण्याची प्रक्रिया म्हणजे राजकारण. राजकारण म्हणजे अनेक लोक, नेते सत्ता मिळवण्यासाठी आणि देश चालवण्यासाठी निर्णय घेतात आणि कार्य करतात, त्याला राजकारण म्हणतात. आणि राजकारण हे फक्त निवडणुकापुरतं मर्यादित नसतं. राजकारणाचा अर्थ फार व्यापक आहे आणि हेतूसुद्धा फार मोठा आहे. पण दुर्दैवाने आपण त्याचा अर्थ असं व्यापक अर्थाने त्याचा विचारच करत नाही. आपला देश किंवा आपले राज्य कसे चालले पाहिजे, ते कोणत्या तत्वावर चालले पाहिजे, त्याच्यासाठी आग्रह काय असायला हवा आणि ते कशासाठी चालवले पाहिजे याचा आग्रह धरणं आणि तो मांडणं, तो सत्यात उतरवणं, त्याच्यासाठी सत्तेत येणं, सत्तेत येण्यासाठी निवडणुका लढणं आणि त्या जिंकणं, त्या जिंकण्यासाठी आपले विचार लोकांपर्यंत पोचवणं आणि ते पटवून देणं आणि त्यानंतर ते सत्यात उतरवणं, याला म्हणतात राजकारण. मग सामान्य जनतेला राजकारणाबद्दल एवढी चीड व एवढा राग का? तर मित्रांनो, याचे कारण स्पष्टपणे आहे. आपल्या या महाराष्ट्रातील पुढाऱ्यांनी राजकारणाची व्याख्याच बदलून टाकली. त्यांच्या मते राजकारण म्हणजे फक्त पैसा कमवायचा आणि मान मिळवण्याचे साधन झाले. त्यासाठी खोटी आश्वासने देणे, सभेला गर्दी करणं आणि पैशातून मतं विकत घेणं, निवडणुका जिंकणं, निवडणुका जिंकण्यासाठी थोर पुरुषांचे नावं वापरणं आणि त्यांच्या विचारांकडे पूर्णपणे दुर्लक्ष करणं, निवडणुका जिंकल्यावर पक्षाची अदलाबदल करणं, पक्षाची फोडाफोडी करणं, त्यानंतर निवडणुका जिंकणं, निवडणुका जिंकल्यावर कार्यालयात बसून गलिच्छ भाषा वापरणं, एकमेकांना शिव्या देणं, एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करणं आणि विकास कामे न झाल्यास त्याचे खापर एकमेकांवर फोडणं, याचा अर्थ त्यांच्या मते राजकारण होय. मित्र हो, आपण निवडणुकीवेळी आपल्या आवडत्या विचारसरणीच्या पक्षाला मतदान करतो, पण तोच पक्ष सत्तेसाठी जेव्हा विरुद्ध विचारसरणीच्या पक्षासोबत युती करतो आणि सत्तेत येतो, त्यावेळेस असे वाटते की आपल्या मतदानाची किंमत केवळ शून्य करून ठेवली या पुढाऱ्यांनी. महाराष्ट्रातील या राजकारण्यांना सत्तापालट करण्यासाठी वेळ लागत नाही. आपण बघितले, सकाळचा शपथविधी होतो, दुपारचा होतो आणि संध्याकाळचाही होतो आणि एका दिवसात सत्ता पालटते. पण हीच वेळ जेव्हा लोककल्याणासाठी कायदे बनवण्याची व निर्णय घेण्याची येते, त्यावेळेस मात्र यांना वेळ लागतो. हे एक दिवस मागून घेतात, 2 दिवस मागून घेतात, महिने मागून घेतात, वर्ष जातात, पण तरीही लोकांचे काम काही होत नाही, लोकांच्या समस्या काही सुटत नाही. ज्या महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी फक्त लोककल्याणासाठी राज्य स्थापन केले, स्वराज्य स्थापन केले, त्याच महाराष्ट्रामध्ये आज हे पुढारी सत्तेसाठी आणि खुर्चीसाठी पूर्णपणे घाणेरडे राजकारण करतायत. छत्रपती शिवाजी महाराजांनी 17व्या शतकामध्ये 18 पगड जाती एक केल्या होत्या. त्यामध्ये मग तानाजी मालुसरे मराठा असो की मुरारबाजी देशपांडे ब्राह्मण असो, बहिर्जी नाईक रामोशी असो किंवा मायनाक भंडारी असो, अहो दौलत खान असो किंवा पुरंदरच्या वेढ्यामध्ये लढलेले 1,500 महारवीर असो किंवा सुतार, कुंभार, लोहार व इतर जातीतील मावळे असो, त्या सर्वांची जात आणि धर्म हा फक्त एकच होता, तो म्हणजे स्वराज्य. कारण तो त्यांना त्यांच्या नेत्याने म्हणजेच आपल्या महाराजांनी शिकवला होता. पण आजचे आपले पुढारी काय करतायत? ते आपल्याला जातीवाद, धर्मवाद शिकवतायत. अहो, ज्यांना धर्माचा खरा अर्थच माहीत नाही ते आपल्याला धर्म शिकवतायत. विकास कामे ते तर करतच नाही, पण गरज नसताना आपल्या भाषणामधून तलवारीची भाषा करतायत, सोलून काढण्याची भाषा करतायत, दंगली घडवतायत. युवकांनो, मुळात ही महाराष्ट्राची किंवा आपली संस्कृती नव्हेच. आज या महाराष्ट्रामध्ये कित्येक युवक युवती शिक्षण घेत आहेत, प्रशासकीय सेवेमध्ये जाण्यासाठी पूर्णपणे मेहनत करताय, अभ्यास करताय. मग अशा वेळेस या पुढाऱ्यांचं काम काय? यांनी आपल्याला अभ्यासामध्ये कोणती अडचण नाही येणार यासाठी कार्य केले पाहिजे. पण असे घडते का? इथेही या उलटच घडत आहे. आपल्या विद्यार्थ्यांच्या मागील 2-3 वर्षाच्या शिष्यवृत्त्याच अजून आलेल्या नाहीत. ते जाऊ द्या हो, प्रशासकीय सेवेतील जागासुद्धा लवकर काढत नाही आणि जेव्हा काढतात तोपर्यंत विद्यार्थ्यांचे वय निघून गेलेले असतात. काढल्यावरही भरघोस फीस जमा करून घेतात, एका प्रकारची वसुलीच ते करतात. यातूनही पेपरफुटी होते, भरती घोटाळा होतो आणि या सर्व विरोधात युवकांनी आंदोलन केले तर त्यांनाच लाठीचार्ज केला जातो, त्यांच्यावरच लाठीचार्ज होतो, त्यांनाच तुरुंगात डांबले जातात. आणि अशा प्रकारे आमच्या या युवकांनाही या राजकारणाबद्दल राग येतो, संताप वाटतो. त्या बिहार उत्तर प्रदेश सारखी परिस्थिती तुम्ही माझ्या महाराष्ट्राची करून ठेवली. गुन्हेगार सर्रासपणे गुन्हेगारी करतोय, भर रस्त्यामध्ये गोळीबार होते, खून होत आहे आणि या सर्वांची चौकशी केल्यास असे समोर येते की या सर्वांचे धनी दुसरे तिसरे कोणी नसून आपणच निवडून दिलेले लोकप्रतिनिधी आहेत. अहो, हा तोच महाराष्ट्र आहे जिथं स्त्रियांना सन्मान दिला जात होता, स्त्रियांना देवीच्या रूपात बघितले जात होते. पण आज 2-3 वर्षाच्या चिमुकलीपासून वयोवृद्ध म्हाताऱ्यांपर्यंत कोणीही सुरक्षित नाही. या पुढाऱ्यांच्या तोंडूनही स्त्रियांबद्दल आदर निघत नाही, त्यांच्याबद्दलही चुकीचे वक्तव्य निघतात. एकीकडे स्त्रियांसाठी योजना राबवले जातात आणि दुसरीकडे त्या स्त्रियांचा आदरसुद्धा केला जात नाही, त्यांचा आदर करणं विसरून जातात. आणि अशी ही महाराष्ट्राची भयानक स्थिती बघून जाब विचारावा वाटतो त्या राजकारण्यांना, कुठे नेऊन ठेवलाय महाराष्ट्र माझा? अशी ही भयानक स्थिती माझ्या महाराष्ट्राची झालेली आहे, आपल्या महाराष्ट्राची झालेली आहे. आणि या महाराष्ट्रामधील संस्कृती लोप पावत चालली आहे. महाराष्ट्राची राजकीय पातळी पूर्णपणे घसरलेली आहे आणि याला कुठेतरी थांबवले पाहिजे. आणि हे थांबवण्याचं काम फक्त युवकच करू शकतो. त्यामुळे मित्रांनो, युवकांनो, माझे तुम्हाला सांगणं आहे की फुले, शाहू, आंबेडकर यांचे विचार पूर्णपणे समजून घ्या आणि त्यानंतर जात, धर्म किंवा नेता न बघता त्याचे विचार कसे ते बघा आणि त्यानंतर त्याला मतदान करा.
एवढे बोलून मी थांबतो आणि शेवटी आयोजकांचे आभार मानतो की त्यांनी आम्हाला सुंदर असे व्यासपीठ निर्माण करून दिले. धन्यवाद.